विशाल नरवाडेंच्या नाविन्यपूर्ण प्रयोगाचे पहिले पाऊल यशस्वी. कॉपीमुक्त परीक्षेसाठी ऑनलाईन संनियंत्रण प्रणालीचे यश सकारात्मक. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल शैक्षणिक भवितव्यासाठी भयमुक्त व कॉपीमुक्त निकोप परीक्षेसाठी BULDHANA जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आलेल्या परीक्षा कक्ष ऑनलाईन संनियंत्रण प्रणालीला आज पहिल्याच दिवशी व्यापक प्रतिसाद मिळाल्याचे आशादायक चित्र दिसून आले आहे. दरम्यान आज पहिल्याच दिवशी विशाल नरवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यान्वित करण्यात आलेल्या वॉर रूम व नियंत्रण कक्षास तब्बल एक हजार परीक्षा कक्षातील हालचालींवर सूक्ष्म नियंत्रण ठेवण्यास प्रशासनास यश आले आहे. देशाची भावी पिढी ही गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षणातून घडली पाहिजे, त्यामुळे परीक्षा केंद्रावर होणारे गैरप्रकार व कॉपीची कुप्रथा मोडीत काढण्यासाठी यावर्षी जिल्हा प्रशासनाने कंबर कसली असून यापुढे परीक्षेला कॉपी नाही आणि चुकीला माफी नाही असा सज्जड इशारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी मंगळवारीच एका पत्रकार परिषदेद्वारे सर्व यंत्रणेस दिला होता. आज इयत्ता बारावीच्या पहिल्याच पेपरच्या दिवशी सकाळपासूनच मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी इत्थंभूत आढावा घेतला. तसेच सकाळी नऊ वाजता पर्यवेक्षक, केंद्र संचालक, परीक्षक, गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी यांची ऑनलाईन बैठक घेऊन सविस्तर मार्गदर्शन केले. त्यानंतर सकाळी साडेदहा ते अडीच या वेळेत परीक्षा कक्षामध्ये परीक्षा काळातील लाईव्ह फीड मॉनिटरिंग करण्यात आले. पहिलाच प्रयोग असल्यामुळे तांत्रिक अपरिहार्यता, कनेक्टिव्हिटी इत्यादी सर्व अपवाद वगळता आजसाठी निश्चित केलेल्या उद्दिष्टाप्रमाणे तब्बल एक हजार परीक्षा कक्षांमध्ये ही यंत्रणा सुरळीतपणे काम करू शकली. हे प्रशासनाच्या दृष्टीने मोठे यश असल्याचे म्हणता येईल.
नमस्कार. बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू होऊन आपण BULDHANA जिल्ह्यात एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचा प्रयत्न जिल्हा परिषदेतर्फे केलेला आहे. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे मोबाईलद्वारे झूम ॲपने सर्व परीक्षा पर्यवेक्षक यांनी आपल्याला जॉईन होऊन जिल्हा पातळीवर एक दहा ते बारा मॉनिटर करणाऱ्यांची टीम बनवून आपण पूर्ण जिल्हाभर एकशे सतरा परीक्षा केंद्र, ज्यामध्ये आपल्याला तेरा हजाराहून तीस हजाराहून जास्त परीक्षार्थींना आपण मॉनिटर केलेला आहे. आणि यामध्ये मेहनत करणाऱ्या पालकांचा, परीक्षार्थ्यांचा, विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा चांगला प्रतिसाद लाभलेला आहे. सुरुवात हा नाविन्यपूर्ण उपक्रम असल्यामुळे त्यांना त्यांच्या चुका लक्षात आणून देऊन यासमोर ते मेहनतीने आणि आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जातील असाच उद्देश या उपक्रमाचा आहे.